सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये सोमवारी रात्री एक हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली आहे. कृष्णा नदीच्या पुलावरून एका 26 वर्षीय तरुणीने थेट नदीत उडी घेत आपलं आयुष्य संपवलं. तिचं नाव कल्पना बाळप्पा वाघमारे असून ही घटना रात्री 9:30च्या सुमारास घडल्याचं सांगितलं जात आहे. कल्पनाचं नुकतंच लग्न ठरलं होतं. काही दिवसापूर्वीच आनंदात तिचा साखरपुडा पार पडला होता. स्वप्नांनी भरलेली डोळ्यातली दुनिया, दोन कुटुंबाचं एकत्र येणं आणि अचानक हे असं घडणं. लग्नाच्या आधीच तिने टोकाचं पाऊल उचलून संपूर्ण परिसराला हादरवून टाकलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास kalpana waghmare दुचाकीवरून कृष्णा नदीच्या पुलावर आली होती. तिने गाडी शांतपणे एका बाजूला उभी केली आणि काही क्षण मोबाईलवर कोणाशी तरी गंभीर बोलणं केलं. काय संवाद झाला, शेवटचं वाक्य काय होतं याचा अद्यापही उलगडा झालेला नाही. त्यानंतर कुठलीही पूर्वसूचना न देता कल्पनाने थेट नदीत उडी घेतली. हे दृश्य पाहून पुलावर उपस्थित नागरिकांनी घाबरून आरडाओरडा सुरू केला. क्षणातच संपूर्ण पुलावर भीती, गोंधळ आणि काळजी यांची गर्दी झाली आणि प्रत्यक्ष गर्दीही अचानक घडलेल्या या प्रसंगामुळे परिसरात खळबळ उडाली असून अनेकांच्या मनात एकच प्रश्न, तिने हे टोकाचं पाऊल का उचललं? स्थानिक नागरिकांनी तात्काळ ही धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच कराड शहर पोलीस काही मिनिटातच घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा कृष्णा पुलावर एका बाजूला कल्पनाची दुचाकी उभी होती आणि शेजारी तिची एक छोटी बॅगी पडलेली होती. पोलिसांनी तपास सुरू केला असता त्या बॅगेत काही वैयक्तिक वस्तू आणि दस्तऐवज सापडले. काही वेळातच कल्पनाशी लग्न ठरलेला युवक घटनास्थळी आला. त्याच्या चेहऱ्यावरचं अस्वस्थता, धक्का आणि अविश्वास सगळं काही स्पष्ट दिसत होतं. त्यानंतर कल्पनाचे कुटुंबीय आणि नातेवाईकही तिथे पोहोचले. पोलिसांनी बॅगमधील साहित्य दाखवलं आणि काही क्षण शांततेनंतर कल्पनाच्या आईने बॅगेतील एका वस्तूकडे बोट दाखवत हलक्या आवाजात ओळख दिली, हो, ही कल्पनाचीच आहे. कल्पनानेच नदीत उडी घेतल्याचं स्पष्ट झालं, असं नंतर पोलिसांनी सांगितलं. घटनास्थळी जमा झालेल्या जमावात हळूहळू सुन्नता आणि एक अस्वस्थ शांतता पसरली. आपल्या लाडक्या मुलीने इतकं टोकाचं पाऊल उचलायचं समजताच कल्पनाच्या आईने घटनास्थळीच हंबरडा फोडला. तिचा आक्रोश फक्त शब्दात नव्हता, तो तिच्या प्रत्येक श्वासातून फुटत होता. माझी पोरी, का गं असं केलंस? कुणाशी बोलली असती तर? तिचा आवाज क्षीण होत चालला होता. वडिलांनाही हा धक्का जबरदस्त बसला. ते भिजल्यासारखे जागेवरच बसले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांच्या हाती काहीच उरलं नसल्याचा भास त्यांना होत होता.
आईसाठी हा धक्का इतका मोठा ठरला की तिला सावरणं शक्यच झालं नाही. नातेवाईकांनी तिला धीर देण्याचा प्रयत्न केला, पण ती ढसाढसा रडतच होती. शेवटी तिची प्रकृती बिघडल्याने तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान kalpana waghmare कराडमधील एका खाजगी रुग्णालयात नर्स म्हणून कार्यरत होती. तिच्या बॅगमध्ये पर्स, ओळखपत्र आणि काही वैयक्तिक वस्तू आढळून आल्या, ज्यामुळे तिची ओळख निश्चित करण्यात आली. घटनेनंतर तात्काळ NDRF, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल पाचारण करण्यात आला. सोबतच स्थानिक मच्छीमारी नदीत शोधमोहिमेसाठी उतरले. मात्र रात्रीचा गडद अंधार, नदीचं जोरात वाहत पाणी आणि मर्यादित दृश्यमानता यामुळे शोधकार्य थांबवावं लागलं. आज सकाळपासून पुन्हा शोधमोहीम सुरू करण्यात आली असून कल्पनाचा काही ठावठिकाणा लागला नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणात आणखी काही माहिती मिळाल्यास ती तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात येईल. अशा सत्य घटनांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.